नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण दापूर पट्ट्यात आलेलो आहेत. तर अ, वालवड हे मुख्य पीक आहे त्यांचं इकडलं. तर अ, इथले एक प्रगतशील युवा शेतकरी आहेत. तर अ, त्यांना आपण जी ट्रीटमेंट केली तर त्यांची लागवड वगैरे ते सगळी माहिती देतील. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव गौरव मोहन आव्हाड, राहणार दापूर. माझी लागवड गुढीपाडव्याची आहे.
हां.
ज्या दिवशी लावली त्यापासून ट्रीटमेंट चालू आहे ऑर्गॅनिकची.
बरं.
मध्ये मध्यंतरी पाऊस झाला, त्यामुळे वाढ पिवळी पडली होती, भरपूर पिवळी पडली होती.
हां.
मिलिंद सरांनी खूप मदत केली, वाढ पूर्णपणे हिरवी झालेली.
पूर्ण हिरवी झाली.
हो.
बरं, इतर पट्ट्यात म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या
म्हणजे आजूबाजूला पूर्ण पिवळे पडले होते लोकांच्या, त्यांनी पण तुमचे ऑर्गॅनिकचे औषधं घेतले, त्यांच्या पण हिरवे झालेले आहे.
हं. आणि ज्यांनी आपली ट्रीटमेंट नाही घेतली त्यांचे प्लॉट कसे आहे आत्ता?
आजू साईडचे आजूबाजूचे प्लॉट, साईडचे प्लॉट पिवळे पिवळे होते, ज्यांनी गेले त्यांनी.
पिवळेचे. म्हणजे आपली ज्यांनी ट्रीटमेंट घेतली ते प्लॉट हिरवे आहे ना सगळे?
हो, हिरवे, एकदम हिरवे.
मग एकंदरीत तुम्ही ऑर्गॅनिक वापरून समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहे आम्ही.
लोकांनी ऑर्गॅनिक ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे का?
एकदम शंभर टक्के, पार एकशे एक टक्के घ्यायलाच पाहिजे मी.
खर्चाच्या दृष्टीने काय वाटतं तुम्हाला? ऑर्गॅनिक खर्च नाही ना जास्त?
एकदम काहीच खर्चच नाही जास्त. नाही.
मग एकंदरीत तुम्ही प्रॉडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी.
तुम्हाला आता मागच्या वर्षी पण तुम्ही ट्रीटमेंट घेतली होती, त्याच्या आधी घेतली होती, पण आत्ता या वर्षी काय बदल जाणवला?
मागच्या वर्षी घेतली होती. एकदम म्हणजे अंदा पूर्ण डायरेक्ट आता पहिल्यापासून घेतलेली आहे, पूर्ण फ्रेश आहे झाड एकदम.
हां, पूर्ण झाडं फ्रेश आहे ना?
हो.
मग मगरच भारी निघली.
मगर वगैरे एकदम एक भारी निघालेली. प्रत्येक झाडाच्या प्रत्येक देठाला मगर निघलेली.
प्रत्येक देठाला मगर आहे. म्हणजे एकंदरीत औषध वापरून तुम्ही समाधानी आहात बा.
हो, एकदम समाधानी आहे.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
चांगली बा, तो कॅमेरा चांगला आहे मोबाईलचा. रिअलमी माझ्या पण रिअलमी लोटरमध्ये गेलो तरी चाललो होता.
काय?
लोटरमध्ये गेलो.
हा का?
मोबाईल.